श्री संत बागडे बाबा मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन संक गोंधळेवाडी येथील श्री संत बागडे बाबा मंदिरात एकवीस मे पर्यंत विविध कार्यक्रम होणार आहेत परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी विजयपूर आश्रम यांनी बाबा आश्रम संक येथे लावलेले या वृक्षाचे स्मरण दिन म श्री संत सयाजी बागडे बाबा यांचे मंदिर द्वितीय वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार असल्याची माहिती चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हबाप तुकाराम बाबा महाराजांनी दिले वैर संपन्न श्री संत गुरु साहेब वाघडांचं सुंदर असं मंदिर या ठिकाणी उभारलं वार होतं आणि ह्याच मंदिराच्या पार्श्वभूमीवरती परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते ही वृक्ष या ठिकाणी लावलेलं आहे त्या वृक्षाचं वर्धापन दिन त्याचबरोबर त्यांचं स्मरण दिन म्हणून आपण ह्या ठिकाणी सात दिवसाचा अखंड सप्ताह या ठिकाणी करतो या कार्यक्रमासाठी दिनांक पंधरा पाच दोन हजार तेवीस चोवीस ते एकवीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत असा सात दिवस हा सप्ताह चालू असणार आहे या सप्ताहामध्ये सकाळी महाप्रसाद संध्याकाळी महाप्रसाद आणि अन प्रसाद या ठिकाणी असणार आहे अनेक संत महात्म्यांचे कीर्तन या ठिकाणी होणार आहे शेवट दिवशी हरिभक्त पारायण एकनाथ महाराज पंढरपूर त्यांचं जागर आणि काल्याचं कीर्तन कन्नड आणि मराठीमध्ये त्या दे ठिकाणी होणार आहे परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामाजींनी जेव्हा संघ या ठिकाणी आपल्या हास्त्रामध्ये आले ते त्यावेळेस त्यांच्या हातून दोन वृक्ष या ठिकाणी लावले होते ते शेवटचे वृक्ष त्यांची तें आठवण म्हणून कारण त्यांनी सांगितलं होतं मूर्ती करू नका मंदिर बांधू नका कुठेही माझं बघू नका फक्त झाडामध्ये किंवा जीव पक्षामध्ये माझं तुम्ही आठवण करा हे स्मरण करा हे त्यांनी सांगितलं होतं तेच जोपासण्याचं काम आम्ही श्रीसंत बागडेबाबा बागडे बाबा संघटना तर बागडे बाबा मानवित्र संघटना श्री बागडे पाणी आणि संघर्षी व्यतिरिक्त करतो कारण हे जे माणसातला देव बघा हे जे सातत्यपूर्वक जे वारंवार होतं की ब्रह्मपुरी सिद्धेश्वर महास्वामीजींच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर कमी वेळामध्ये त्यांच्याशी संवाद झाल्यानंतर शेवटची भेट आणि एक अनमोल ठेवा त्यांचा आमच्या मनामध्ये आहे आणि ते सातत्यपूर्वक राहू त्यांची आठवण जातो ते प्रमुख तुमच्या आमच्या मनामध्ये राहू त्यासाठी आम्ही देखील त्याच पद्धतीने प्रयत्न करू त्यांच्या विचारावरती जाण्याचा प्रयत्न करू एवढ्याच्या माध्यमातून सांगतो सर्व भाविकांना विनंती करतो संघ असेल संघ परिसरातील असतील जत तालुक्यातील तमाम सर्व जनतेना आवाहन करतो की आपण ह्या कार्यक्रमासाठी का वीस तारखेला संध्याकाळी जागर आहे एकवीस तारखेला सकाळी बारा वाजता फुले आणि कार्यक्रमाची का सांगता होणार आहे आपण सर्वांनी मोठ्या संख्येने ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित